नमस्कार, मी Prashant Kadam. शरद पवारांच्या बद्दल छगन भुजबळ बारामतीमध्ये एक विधान करतात. या विधानानंतर अवघ्या चोवीस तासाच्या आत पुन्हा हेच छगन भुजबळ शरद पवारांच्या भेटीसाठी पोहोचतात मुंबईतल्या सिल्वर ओक या त्यांच्या निवासस्थानी. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आज दिवसभर या एका गोष्टीची चर्चा सुरू आहे. असं नेमकं काय घडलं की ज्यामुळं भुजबळांना इतक्या तातडीनं शरद पवारांना भेटावंसं वाटलं? याच्या आधी जुलै दोन हजार तेवीस मध्ये छगन भुजबळ हे शरद पवारांना भेटलेले होते आणि त्यावेळी काय नेमकं झालंय हे बघून येतो असं म्हणून त्यांनी शरद पवारांचा निरोप घेतलेला होता. त्याच्यानंतर ते थेट अजित पवारांच्या गोटात पोहोचले आणि त्यानंतर बहुधा अशा पद्धतीनं समोरासमोर झालेली ही त्यांची पहिलीच भेट असणार. पण कालच बारामतीमध्ये छगन भुजबळांनी जे विधान केलेलं होतं ते खूप सरप्रायझिंग होतं. एकतर छगन भुजबळांनी शरद पवारांच्या बद्दल एकतर आरक्षणाच्या मुद्द्यावर, जातीपातीच्या मुद्द्यावरती असं थेट टार्गेट करणारं विधान इतक्या वर्षामध्ये कधीही केलेलं नव्हतं. छगन भुजबळांचा जर आपण इतिहास बघितला तर जेव्हा ते शिवसेना सोडून काँग्रेसमध्ये आले, नंतर राष्ट्रवादीमध्ये आले, शरद पवारांनी राष्ट्रवादी स्थापन केल्यानंतर त्या पक्षाचं प्रदेशाध्यक्षपद सगळ्यात पहिल्यांदा कुणाला दिलं असेल तर ते छगन भुजबळांना. राष्ट्रवादीला उपमुख्यमंत्री पदाची संधी आल्यानंतर सुद्धा भुजबळांना ती देण्यात आलेली होती आणि त्यामुळं भुजबळ असं काहीतरी विधान एक करतात. एकतर गेल्या काही दिवसांपासून महायुतीची एक स्ट्रॅटेजी आपल्याला दिसतेय की मराठा ओबीसी या आरक्षणाचा जो वाद पेटलेला आहे त्याच्यामध्ये sharad pawar यांचं नेतृत्व कसं जबाबदार आहे, ते कसे कमी पडले हे सांगण्याचा एक प्रयत्न महायुतीचा दिसतोय. आत्ताच्या विधानसभेच्या अधिवेशनामध्ये सुद्धा एक बैठक बोलवण्यात आलेली होती आणि त्या बैठकीला महाविकास आघाडी ही विरोधक म्हणून त्यांनी पण यावं, सर्वपक्षीय बैठक होती, पण त्या बैठकीला विरोधक आले नाहीत आणि त्याच्यावरून एक अभूतपूर्व गोंधळ महाराष्ट्राच्या विधानसभेत झालेला होता. म्हणजे सत्ताधारी हे कामकाज बंद पाडतायत किंवा लेखी उत्तराची मागणी करतायत ती देखील विरोधकांच्याकडून, असं एक वेगळंच चित्र महाराष्ट्राच्या विधानसभेनं मागच्याच आठवड्यात पाहिलेलं होतं. आणि याच बैठकीवरून छगन भुजबळांनी काल बारामतीमध्ये एक विधान केलेलं होतं. शरद पवारांच्या बारामतीमध्ये काल जेव्हा राष्ट्रवादीच्या अजित पवार गटाचा मेळावा होता त्यावेळी बोलताना छगन भुजबळांनी नेमकं काय म्हटलेलं होतं. खरं तर या बैठकीला विरोधकांनी दांडी मारली ही गोष्ट चर्चेमध्ये होती, माध्यमांच्या मध्ये होती, पण एक प्रकारे ती शरद पवारांच्या सांगण्यावरून मारली हे काल छगन भुजबळ म्हणाले. आणि एक प्रकारे तो गौप्यस्फोट होता, कारण तीन पक्ष त्या सर्वपक्षीय बैठकीला जाणार होते. अशा वेळी छगन भुजबळांच्या या वक्तव्यातून थेट शरद पवारांच्या वरती हा सगळा आरोपाचा केंद्रबिंदू जो आहे तो येताना दिसला. काय म्हणाले होते ते आधी आपण ऐकूया.
हे आरक्षणाचं भांडण मिटवावं, म्हणून एक चार दिवसापूर्वी तिकडे सह्याद्रीला सरकारनं मिटिंग बोलवली की सगळ्या पक्षाच्या नेत्यांनी तिथे यावं. हे जेव्हा कळलं, आम्ही तर जाणारच होतो, परंतु विरोधी पक्षाचे जे सगळे नेते आहेत त्यांनी सुद्धा येणं क्रमप्राप्त. मी स्वतः वडेट्टीवारांना सांगितलं, बा तुम्ही पण या, कायदा काय म्हणतो हे त्यांना जे आहे वेगवेगळ्या ॲडव्होकेट जनरलनी जे काही सांगितलं त्या कॉपीज त्यांना दिल्या. मी जितेंद्र आव्हाडांना सुद्धा बोललो, त्यांना सुद्धा कायद्याच्या काही कॉपीज दिल्या आणि त्यांना सांगितलं की काही करा आणि sharad pawar साहेबांना सुद्धा बोलवून घ्या, कारण व्ही पी सिंगाने जे आरक्षण दिलं त्या आरक्षणाची अंमलबजावणी पवार साहेबांनी केली म्हणून आम्ही आतापर्यंत पवार साहेबांचा जय जयकार केला, त्यांचे आभार सुद्धा मानले. परंतु ज्या वेळेला अशा आरक्षणाच्या बाबतीमध्ये ज्या वेळेला काही प्रश्न निर्माण होतात त्यावेळेला अपेक्षा ही आहे की महाराष्ट्राचे एक ज्येष्ठ नेते म्हणून पवार साहेबांनी सुद्धा तिथे यायला पाहिजे होतं. परंतु असं सांगितलं जातं की सगळे येणार होते, पण पाच वाजता बारामतीवरून कुणाचा तरी फोन गेला आणि विरोधी पक्षाचे सगळे येणारे नेते यांनी बहिष्कार टाकला.
लोकसभा निवडणुकीमध्ये जो महायुतीला फटका बसलेला आहे त्याच्यामध्ये विशेषतः मराठवाड्यामध्ये या आरक्षणाच्या आंदोलनाचा सुद्धा फटका बसलेला आहे का याची एक चर्चा सुरू असतानाच आता लोकसभेनंतर ओबीसीचं आंदोलन जे आहे ते सुद्धा वाढताना दिसलं. लक्ष्मण हाके आंदोलन करत होते आणि या सगळ्या पार्श्वभूमीवरती आरक्षणावरती तोडगा काढण्यासाठी म्हणून ओबीसी आरक्षणाचा काय नेमका आपल्याला प्रयत्न करता येईल यासाठी ती सर्वपक्षीय बैठक होती. पण विरोधकांचं म्हणणं काय होतं, एकतर विधानसभेचं अधिवेशन चालू आहे, अशा कार्यकाळामध्ये तुम्ही विधानभवनाच्या बाहेर ती बैठक घेऊ शकत नाही, तुम्ही जे काही बोलायचंय ते सभागृहाच्या पटलावरती बोला, तिथं बैठक घ्या, असं विरोधकांचं म्हणणं होतं. आता त्याच्यामध्ये पण काही थेरीज सांगितल्या जात आहेत की म्हणजे अगदी संध्याकाळपर्यंत जायचं हे निरोप जे आहेत ते गेलेले होते, आम्ही येतोय असे निरोप गेलेले होते आणि ऐनवेळी विरोधकांचं जाणं त्या ठिकाणी कॅन्सल झालेलं होतं. पण हा विषय जो आहे तो केवळ त्या बैठकीपुरता नाहीये. लक्षात घ्या की शरद पवारांच्या बद्दल भुजबळांनी असं थेट बोलणं आणि ते देखील बारामतीमध्ये बोलणं याला खूप संदर्भ आहेत आणि माहिती नाही मग अशा पद्धतीने एकदा विधान केल्यानंतर त्या विधानाची चर्चा झाल्यानंतर पुढच्या चोवीस तासामध्ये हेच छगन भुजबळ सिल्वर ओकवरती शरद पवारांच्या भेटीसाठी पोहोचले. आता त्याच्यामध्ये बातम्या या पण आल्या की भुजबळांना जवळपास अर्धा पाऊण तास तिथं ते वेटिंगवरती होते, मग नंतर ती भेट झाली, पंधरा मिनिटं चर्चा झाली, भुजबळांना थांबवलं गेलेलं होतं का?
त्याच्यावरती भुजबळांनी पत्रकार परिषदेमध्ये स्पष्टीकरण दिलं. शरद पवारांची तब्येत बरी नव्हती म्हणून ते झोपून होते असं त्यांनी सांगितलं आणि आपली जी चर्चा झाली आहे त्याच्यामध्ये आरक्षणाच्या या सगळ्या प्रश्नाबद्दल तुम्ही तोडगा काढला पाहिजे, काहीतरी बोललं पाहिजे असं आपण विनंती केल्याचं छगन भुजबळ म्हणतायत. आता सगळ्यात पहिली गोष्ट, आत्ता sharad pawar हे आरक्षण सोडवण्यासाठी कुठल्या घटनात्मक पदावरती आहेत का? ना त्यांचं केंद्रात सरकार आहे ना राज्यात सरकार आहे. अशा वेळी हा आरक्षणाचा प्रश्न घेऊन छगन भुजबळ हे शरद पवारांच्याकडे गेलेत. बरं, मराठा ओबीसी संघर्ष हा खूप पेटलेला आहे, त्याच्यामध्ये आता आणखीन काही वाद होऊ नयेत यासाठी आपण गेलो, कुठला मंत्री म्हणून नाहीये. पण छगन भुजबळांचा सुद्धा थेट त्या अर्थानं या सगळ्याशी संबंध म्हणजे मंत्री म्हणून तरी कसा काय येऊ शकतो हा पहिला प्रश्न. ते काही राज्याचे गृहमंत्री नाही आहेत की शांतता प्रस्थापित व्हावी म्हणून त्यांनी केलेला हा एक प्रयत्न आहे आणि म्हणून ते शरद पवारांच्याकडे पोहोचले. ते आता शरद पवारांना भेटल्यानंतर ते असंही म्हणाले की या प्रश्नासाठी मी कोणाचीही भेट घेऊ शकतो, अगदी पंतप्रधान मोदींची भेट घेऊ शकतो, राहुल गांधींची भेट घेऊ शकतो वगैरे वगैरे. पण ती एक ओबीसी आरक्षणासाठी आपण आग्रही आहोत अशा पद्धतीचं एक चित्र निर्माण करण्यासाठीची किंवा ओबीसींच्या बाजूने आपण न्याय लढा देतोय हे दाखवण्यासाठीची त्यांची भूमिका होती. आज जेव्हा ते सिल्वर ओकवरती जाऊन भेटून आले त्याच्यानंतर त्यांची काय प्रतिक्रिया होती ती बघा.
मी आज पवार साहेबांकडे सकाळीच गेलो होतो आणि म्हणून साधारणपणे मी सव्वा दहाला तिथे गेलो, परंतु ते झोपलेले होते, तब्येत बरी नसल्यामुळे. त्यामुळे मी एक दीड तास थांबलो आणि मग ते उठले आणि त्यांनी मला बोलवलं आणि ते बिछाण्यावरच झोपलेले होते, कारण तब्येत बरी नसल्यामुळे ते काही उठले नव्हते. आणि मग बाजूला मी खुर्ची ठेवून आम्ही दोघे जवळजवळ दीड तास आम्ही सगळी चर्चा केली आणि मी त्यांना सांगितलं की मी काय कुठलं राजकारण घेऊन आलेलो नाही, मंत्री म्हणून सुद्धा आलेलो नाही, आमदार म्हणून सुद्धा आलो नाही, कुठली पक्षीय भूमिका माझी नाही. ओबीसीना आरक्षण देण्याचं काम तुम्ही राबवलं आणि आता राज्यामध्ये जे आहे काही जिल्ह्यांमध्ये फार स्फोटक अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. काही लोक जे आहेत हे मराठा समाजाचं हॉटेल आहेत तर तिथे जात नाही, काही लोक हे ओबीसी समाजाचं, धनगर समाजाचं किंवा वंजारी समाजाचं, माळी समाज कुणाचंही त्याचं एखादं दुकान आहे तर तिथे मराठा समाज जात नाही. तर अशी सगळी परिस्थिती जी आहे राज्यामध्ये निर्माण झालेली आहे.
राज्याचे एक ज्येष्ठ नेते म्हणून तुमची जबाबदारी आहे आता की हे ही शांतता राज्यामध्ये निर्माण झाली पाहिजे. त्यांना आठवण करून दिली, बाबासाहेब आंबेडकरांचं नाव मराठवाडा विद्यापीठाला देत असताना असाच मराठवाडा पेटला होता आणि अशा वेळा मग तो शांत करून शेवटी जे आहे तुम्ही निर्णय घेतला की सरकारचं काय होईल ते होईल, पण आपण हे काम केलं पाहिजे आणि त्यानुसार तुम्ही मराठवाडा विद्यापीठाचं नाव बाबासाहेब आंबेडकरांचं नाव त्याला जोडलं. पण आज अशी परिस्थिती आहे आणि तुम्ही आलात नाही. तर त्यांचं असं म्हणणं होतं की आम्हाला काही माहिती नाही की जरांगेकडे तुमचे मंत्री मुख्यमंत्री भेटले, त्यांनी काय त्यांच्याशी चर्चा केली, आश्वासन दिली, हे आम्हाला माहिती नाही. तुम्ही हाके ससाने आणि वाघमारे यांचं ओबीसी नेत्यांचं उपोषण सोडायला गेलात, तुम्ही त्यांना काय सांगितलं तेही आम्हाला काही कल्पना नाही, असं साहेबांचं म्हणणं. तर म्हटलं आम्ही तर काय हाके आणि त्यांना सांगितलं सगळ्यांना उपोषण करणाऱ्यांना की कृपया तुम्ही उपोषण सोडा, कारण असं उपोषण करून वातावरण तंग करून चर्चा होऊ शकणार नाही. आपण चर्चा करून काय मार्ग काढायचा तो काढला पाहिजे, एवढंच आम्ही सांगितलं. बाकी आता जरांगेंना जे काही मंत्री भेटले किंवा आणखी कोणी भेटले त्यांनी काय सांगितलं हे मला काय माहिती नाही, ते तुम्ही विचारलं पाहिजे, मुख्यमंत्र्यांना विचारलं पाहिजे. आणि तुम्ही आज राज्यातले सगळ्यात ज्येष्ठ नेते आहेत आणि सर्व समाज घटकांची काय परिस्थिती गावागावामध्ये आहे, जिल्ह्या जिल्ह्यांमध्ये आहे, याचा अभ्यास तुम्हाला सगळ्यात जास्त आहे. आम्ही मंत्री झालो, मुख्यमंत्री झालो म्हणजे आम्हाला सगळ्याचा अभ्यास आहे असं समजायचं कारण नाही. त्यामुळे तुम्ही आता याच्यामध्ये पुढाकार घेतला पाहिजे. ते म्हणाले बरोबर आहे, पण आम्ही आलो नाही कारण आम्हाला काही माहीतच नाही की तुमची काय अगोदर चर्चा झाली आणि पन्नास लोकांमध्ये कश कशी काय चर्चा होऊ शकते. मी म्हटलं ठीक आहे, तुम्ही बोलवा कोणाकोणाला, आम्ही तुमच्याकडे यायला तयार आहोत. तर ते म्हणाले नको, माझ्याकडे मीच आता असं करू. मग त्यांनी विचारलं कोण कोण काय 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 कोणाकोणाची मतं आहेत, सर्व पक्षातले कोण कोण काय काय. मग ते म्हणाले की असं करतो मी या एक दोन दिवसात मी स्वतः मुख्यमंत्री शिंदे यांच्याशी बोलतो आणि आम्ही दोन चार लोक जे आहेत जे आम्हाला पाहिजे आहेत ती आम्ही एकत्र बसतो आणि काय झालं, काय होत आहे, काय करायला पाहिजे आणि कसा हा प्रश्न जो आपल्याला सोडवता येईल याच्यावर मी चर्चा करायला तयार आहे. आता सध्या माझी परि-, तब्येत पण बरी नाही आहे, परंतु या दोन दिवसामध्ये मी करेन, बोल-, बोलतो आणि मी त्यांना सांगितलं की तुम्ही बोलवले, तुम्ही सांगितलं तर सगळे मंत्री येणार, मुख्यमंत्री सुद्धा येणार, काय चर्चा होणार. आणि मला हे तुम्हाला हे सांगायचं आहे की हा प्रश्न सोडवावा, सुटावा ओबीसीचा, मराठा समाजाचा, आणि तंग झालेलं वातावरण हळूहळू हे शांत व्हावं, हा या पाठीमागचा माझा हेतू आहे. यासाठी अर्थात मी कुणालाही भेटायला तयार आहे. उद्या मला जर असं वाटलं की राहुल गांधींना सुद्धा भेटलं पाहिजे किंवा प्रधानमंत्र्यांना भेटलं पाहिजे तर मी त्यांना सुद्धा भेटेल, परंतु राज्यातलं वातावरण शांत असलं पाहिजे. गोरगरिबांची घरं जी आहेत ही पेटता कामा नयेत, एकमेकाच्या जीवावर कोणी उठता कामा नये आणि वातावरण शांत राहावं हा त्याच्या पाठीमागचा माझा हेतू आहे. याच्यामध्ये कुठलंही राजकारण नाही. पवार साहेब पण म्हणाले की ठीक आहे.
म्हणजे आता मराठा ओबीसी हा जर वाद पेटला असेल तर त्याच्या संदर्भात राज्याचे प्रमुख म्हणून मुख्यमंत्री सक्षम असले पाहिजेत, हा सगळा प्रश्न मार्गी लावण्यासाठी. पण त्यांच्याकडे छगन भुजबळ गेले नाहीत, ते शरद पवारांच्याकडे गेले. आणि त्याच्यावरून सुद्धा आता काही चर्चा सुरू झाल्यात की आम्ही सगळे अगदी म्हणजे मुख्यमंत्री असलो तरी आम्ही तेवढे सक्षम नाही आहोत, हा प्रश्न समजून घेण्यासाठी तुमचा अभ्यास गावपाड्यातल्या सगळ्या त्या जातीपातीच्या राजकारणाचा अधिक आहे, म्हणून तुम्ही लक्ष घाला असं छगन भुजबळ म्हणाले. त्याच्यावरून शिंदे गटाच्या नेत्यांनी सुद्धा काही वक्तव्य केलेली आहेत. पण पुन्हा पुन्हा हे लक्षात घ्या की आता विधानसभेची निवडणूक जवळ येत असताना एक प्रकारे महायुतीचा हा प्रयत्न दिसतोय की या आरक्षणाचा चेंडू आपण शरद पवारांच्या दिशेने किंवा ते कसे निष्क्रिय राहिले होते या सगळ्या आंदोलनाच्या दरम्यान हे दाखवण्याचा प्रयत्न आहे. खरं तर ज्यावेळी नामांतराची चळवळ झालेली होती मराठवाडा विद्यापीठाच्या, त्यावेळी सुद्धा शरद पवारांनी ठामपणे भूमिका घेतलेली होती. ओबीसींचं आरक्षण ज्यावेळी मंडल कमिशनच्या धोरणांनुसार महाराष्ट्रामध्ये लागू झालं, नंतर ते काही वाढवण्यात आलेलं होतं, त्यावेळी सुद्धा मुख्यमंत्री हे शरद पवार होते. त्यामुळं दोनही बाजूंनी शरद पवारांना वेगवेगळ्या पद्धतीनं टार्गेट केलं जातं, पण तरीसुद्धा काही भूमिकांच्या बाबतीत, धोरणांच्या बाबतीत त्यांची भूमिका जी आहे ती पहिल्यापासून चर्चेत राहिलेली आहे. आता याही वेळी लक्षात घ्या की ज्यावेळी जरांगेंचं ते आंदोलन आंतरवाली सराटीमध्ये लाठीमार झाल्यानंतर सुरू झालं होतं, sharad pawar दुसऱ्या दिवशी तिथं पोहोचलेले होते आणि या सगळ्या प्रश्नावरती पन्नास टक्क्यांच्या पेक्षा जास्त मर्यादा जोपर्यंत खुली होत नाही तोपर्यंत हा प्रश्न मिटणं अवघड आहे हे सुद्धा त्यांनी त्यावेळी सांगितलेलं होतं. या सगळ्या पार्श्वभूमीवरती छगन भुजबळांची भेट आणि ती देखील पवारांच्या बद्दल एक वक्तव्य केल्यानंतर इतक्या तातडीनं झालेली आहे.
भुजबळ कदाचित एवढं बोलून काल जे त्यांनी बोललेलं होतं ते बोलून थांबले असते, इतक्या लगेच पवारांना भेटायला गेले नसते तर कदाचित त्याचे खूप वेगळे अर्थ काढले गेले असते. आणि एक जे भुजबळांच्या बाबतीत आता सातत्यानं चर्चेत आहे ते म्हणजे भुजबळ हे जिथं गेलेले आहेत तिथं समाधानी नाही आहेत का, परत फिरण्याचा प्रयत्न करतायत का? पण एक लक्षात घ्या की आत्ताच्या सगळ्या स्थितीमध्ये, राजकीय स्थितीमध्ये छगन भुजबळांच्या माघारीचे दोर जे आहेत ते किती ओपन आहेत, कारण जो पक्ष त्यांना परत घेईल त्याला एक प्रकारे मराठा समाजाचा एक जो रोष आहे त्याला सुद्धा अंगावरती घ्यावं लागेल आणि त्यामुळं कदाचित भुजबळांचं हे माघारी फिरणं जे आहे ते इतक्या सहजासहजी होईल असं आत्ता तरी वाटत नाहीये. पण या संपूर्ण प्रकरणामध्ये एकतर ओबीसी समाजाच्या वतीनं भुजबळ आक्रमक आहेत. लक्षात घ्या की ज्यावेळी राष्ट्रवादीमध्ये फूट पडली त्याच्यानंतर sharad pawar मेळावे घेत होते तेव्हा त्याची सुरुवात त्यांनी कुठून केलेली होती तर ती भुजबळांच्या येवल्यामधून केलेली होती आणि उमेदवारी देऊन आपली चूक झाली असं sharad pawar त्यावेळी त्या सभेत म्हणाले होते. त्याच्यानंतर हा सगळा रोष जो आहे तो आपल्या दिशेने येतोय की काय याची जाणीव त्यावेळी भुजबळांना झालेली होती. आता सुद्धा मराठा ओबीसी संघर्षामध्ये एक प्रकारे हे सगळे वाद जे आहेत ते थेटपणे अंगावर घेण्याचं काम छगन भुजबळांनी केलेलं आहे. जरांगे सातत्यानं छगन भुजबळांच्या बद्दल पण बोलत असतात. या पार्श्वभूमीवरती आज इतक्या तातडीनं छगन भुजबळ शरद पवारांना जाऊन भेटले, ते देखील कुठले घटनात्मक पदावरती आता sharad pawar नसताना, ना त्यांचं सरकार कुठल्या पातळीवरती म्हणजे राज्यात किंवा केंद्रात नसताना. त्यामुळं या भेटीचे अर्थ जे आहेत ते अशा पद्धतीनं वेगवेगळ्या अँगलने आपल्याला लक्षात घ्यायला हवेत. भुजबळांच्या मनात नेमकं चाललंय काय आणि विधानसभेच्या आधी या प्रश्नाचं एक नेमकं कुठल्या स्तरावरती जाऊन एक प्रतिबिंब जे आहे ते आपल्याला निवडणुकीत पाहायला मिळतंय हे देखील आपल्याला बघावं लागणार आहे. तुम्हाला या सगळ्याबद्दल नेमकं काय वाटतंय? बारामतीमध्ये काल छगन भुजबळ जे बोलले ते देखील इतक्या थेटपणे तिखटपणे पवारांना या सगळ्या प्रश्नाबद्दल टार्गेट करण्याचा त्यांचा प्रयत्न दिसत होता, पण अवघ्या चोवीस तासामध्ये त्यांनी याच पवारांची भेट सिल्वर ओकवरती जाऊन घेतलेली आहे. तुमच्या या सगळ्याबद्दलच्या प्रतिक्रिया काय आहेत कमेंट्समध्ये आवर्जून कळवा. चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.